सियावर रामचंद्र की जय. कुंभकर्णाच्या पराक्रमाची ओळख रामचंद्रांना बिभीषणानं करून दिली आहे. कुंभकर्ण किती शक्तिशाली आहे आणि तो काय काय करू शकतो याची जाणीव करून दिली आहे. रामचंद्रांनाही कुंभकर्ण हा या सगळ्या सैन्याला भारी पडणार आहे याची जाणीव झाली आहे. लंकेच्या दारातून नव्हे, लंकेच्या भिंतीवरून बाहेर पडणारा कुंभकर्ण एक अजस्त्र पर्वता समान भासतोय. एखादा पर्वतच युद्धभूमीकडे येतोय आणि येता येता हा पर्वत सरकता सरकता युद्धभूमीवरच्या अनेकांना उद्ध्वस्त करून जातोय. त्या महाकाय पर्वताकडे बघून क्षणभर वानर सैन्यालाही कापरं भरतं, कारण हा येणार आहे तोच मुळात संपविण्यासाठी त्याच्या पायाखाली लागलं तरीही जीव गेला अशी स्थिती आहे. एखाद्या महाभयंकर पर्वताचं सरकणं हे किती भयप्रद असू शकतं याची जाणीव वानरसेना घेते आहे. खरं तर याच क्षणाला वानरसेनेच्या मनामध्ये भय भरलंय. वानरसेना असती आणि त्यांनी लंकेच्यावर केलेल्या आक्रमणाच्या आपल्या मर्यादांचं जे उल्लंघन केलं होतं, लंकेच्या जवळ गेले होते, ते सगळे परत फिरलेत. नुसते फिरले नाहीत, धावू लागलेत, परत जाऊ लागलेत. आणि हे परत जाताना बघून कुंभकर्ण अक्षरशः अक्राळ विक्राळ हसतोय. हे भय, हे शस्त्र टाकून पळून जाणं जीवाच्या भयाने होतं. अंगदानं बघितलंय की आपलं सैन्य कुंभकर्णाच्या पुढे घडणाऱ्या सगळ्या ज्या त्याच्या हल्ल्याच्या किंवा त्याच्या येण्यानी जे काही होणार आहे त्या सगळ्या भयंकर प्रपाताच्या भयानं पळू लागलाय. अंगद आडवा गेलाय सगळ्या सैन्याला आणि सांगतोय, अरे एवढा महाकाय राक्षस आला म्हणून तुम्ही घाबरताय? आत्तापर्यंतचा पराक्रम आठवा ना. या पराक्रमात तुम्ही कधीही कमी पडलेले नाही आहात. भल्या भल्या राक्षसांना तुम्ही जेरीला आणलाय. आजही हा राक्षस तुम्ही संपवू शकता. तुमच्यात बळ आहे. राजाचं काम आहे हो सैनिकांच्या मध्ये वीरश्री भरणं.
तुम्ही सगळे मिळून जर त्याच्यावर वार कराल तर हा पराभूत होईल, लक्षात ठेवा. आता अंगदाच्या या सगळ्या वीरश्रीच्या बोलण्याने वानरसेनेच्या मनामध्येही अत्यंत वीरत्वाच्या भावना जाग्या झालेल्या आहेत आणि त्यांनी अजस्त्र महाकाय शिळा उचलून कुंभकर्णाच्या दिशेने मारायला सुरुवात केली आहे. आता यांना वाटणाऱ्या अजस्त्र शिळा, यांनी उचललेला पर्वत कुंभकर्णाकडे जातोय तो त्याच्यासाठी छोटाच, तो आपल्या हातातल्या शस्त्रांनी त्या शिलाखंडांच्या पर्वतांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवतोय आणि पुढे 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 सरकत राहतोय. त्याचं सरकणं इतकं भयप्रद आहे की तिथली जमीन हादरती आहे. या भीषण स्थितीला सामोरं कसं जायचं, कारण पर्वत टाकावेत, दगडं टाकावीत, तरीही कुंभकर्णावर कोणताही परिणाम होत नाही. अहो शस्त्रांनी मारावं तर शस्त्र फेकून मारलेले शस्त्र त्याच्यापर्यंत पोचतच नाहीत. इतका अकराळ विक्राळ तो कुंभकर्ण. आणि प्रश्न पडलाय की काय करायचं. अंगदानं समजावून सांगितल्यावर सुद्धा वानरसेनेने जे प्रयत्न केलेत ते प्रयत्न अक्षरशः अपयशी ठरू लागलेत. आणि बघता बघता कुंभकर्ण या वानरसेनेच्या जवळ आलाय. आपल्या हाताने उचलावं, काहींना तोंडात टाकावं, काहींना भिरकावून द्यावं, काहींना पायाखाली तुडवावं. वानरसेनेची दानादान उडालेली आहे. अक्षरशः वाईट स्थितीमध्ये आहे वानरसेना. हे सगळं बघितलंय तिथे असलेल्या हनुमानाने. आणि हनुमानाला असं वाटलंय की आपण याचा प्रतिकार करावा, वानरसेनेचा हा होत असलेला संहार थांबवावा. हनुमानाने आपल्या गदेला हातात घेऊन कुंभकर्णावरती वार केलाय. हनुमानाचा वार आहे, कुंभकर्णाला लागणारच. तो विशालकाय पर्वतांना थांबवू शकेल, पण हनुमानाचा वार असा परतवणं शक्यच नव्हतं. हनुमानाने एकापेक्षा एक एकापेक्षा एक मोठे वार करायला सुरुवात केली आहे. पण फेकून मारलेल्या एका पर्वताच्या तुकड्याला उचलून कुंभकर्ण तो पर्वत हनुमानाच्या दिशेने भिरकावतो. हनुमान काही पर्वतांना चुकवतो, पण एक अत्यंत महाकाय असा दगड हनुमानाच्या छातीवर मारला जातो आणि हनुमानाची छाती फुटते.
क्षणभर गांगरल्यासारखं होतं आणि हनुमान तिथे जखमी अवस्थेत पडतो. त्याला उठता सुद्धा येत नाही, एवढा भयंकर मार कुंभकर्णाने हनुमानाला मारलेला असतो. ही दुसरी वेळ आहे या युद्धभूमीतली, जिथे हनुमान सुद्धा या सगळ्या गोष्टीमुळे हतप्रभ झालेला आहे. ही दुसरी वेळ आहे. हनुमानाला जखमी झालेलं बघून अंगद आत पूर्ण त्वेषानिशी कुंभकर्णावर तुटून पडतो, पूर्ण त्वेषानिशी. पण कुंभकर्णालाही, माफ करा, अंगदालाही असा फटका बसतो की अंगद सुद्धा तिथे बेशुद्ध होऊन पडतो. दोन मोठे वीर, दोन मोठे वीर एकाच वेळी बेशुद्ध झालेले आहेत. दोन मोठे वीर. आता मात्र वानरसेनेच्या मनामध्ये भयंकर असा विचार येऊ लागलाय आणि ते आपलं काही खरं नाही असं समजून धावू लागले. या धावणाऱ्या वानरसेनेच्या वरती पावलं टाकत, त्यांना गिळंकृत करत, भिरकावून लावत, म्हणजे एखादा चेंडू आकाशात उडवावा ना तसा वानरसेनेतल्या अनेक वानरवीरांचे गुच्छच्या गुच्छ हातामध्ये घ्यावेत आणि ते आकाशात भिरकून द्यावेत, असं चाललंय युद्ध. आपल्या दोन सशक्त वीरांची दानादान उडाली आहे आणि आपलं सैन्य तर अगदी घाबरून गर्भगळीत झालंय हे सुग्रीवाला कळालंय. खरं तर अंगदाची अशी अवस्था होईल, हनुमानाची अशी अवस्था होईल याचा स्वप्नातही कोणी विचार केलेला नव्हता. वानर सैनिक धावत धावत रामचंद्रांकडे जावं आणि वाचवा वाचवा, या सगळ्या महाराक्षसापासून वाचवा असं म्हणत ते निघालेत. रामचंद्रांना आत्तापर्यंत कुंभकर्णाच्या समोर येऊ दिलं गेलेलं नाहीये. त्यांचा राजा सुग्रीव सुद्धा आता सज्ज आहे आणि त्याला अजून रामचंद्रांना कुंभकर्णाच्या समोर जाऊ द्यायचं नाहीये. सुग्रीवानी वीरश्रीनं गर्जना केली आहे, वानरवीर हो, घाबरू नका, तुमचा राजा तुम्हाला वाचवायला सक्षम आहे. आणि आता सुग्रीव लढाईला निघालाय. सुग्रीवाचं काय होणार आहे? पुढे रामचंद्रांच्या समोर आलेल्या वानरसेनेला रामचंद्र काय म्हणतात ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.